ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच माझा आवाजला सबस्क्राईब करा.
चिंचवड विधानसभा मतदारसंघाच्या राजकारणातील रंगत वाढत असून भाजपचे ज्येष्ठ नगरसेवक शितल शिंदे हे चिंचवड विधानसभा मतदारसंघाची भाजप पक्षाकडून निवडणूक लढवण्यास सज्ज झाले आहेत. उमेदवारीबाबत सविस्तर माहिती देत आहेत ज्येष्ठ नगरसेवक शीतल उर्फ विजय शिंदे.
नमस्कार. खरं तर भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्यांची पार्टी आहे. लोकशाही मार्गातून सर्व काही इथं घडत असतं. त्या अनुषंगाने प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे. त्या स्वातंत्र्याच्या अधीन राहून मी चिंचवड विधानसभेमध्ये इच्छुक आहे विधानसभा लढवण्यासाठी. आता पक्षश्रेष्ठी जो काही निर्णय घेतील त्या निर्णयाला अधीन राहून पुढचं कामकाज चालू राहील माझं.
परवा जी मीटिंग झाली, निरीक्षक आले होते, तर त्यावेळेस तुमची उपस्थित उपस्थित नव्हते तुम्ही. मग तुमची उमेदवारी अ, वरिष्ठांना कशी कळवली?
त्यांना कळवण्याच्या मागचा विषय असा आहे की मी पूर्वीपासून भाजपचा नगरसेवक आहे. दोन हजार बारा साली जेव्हा कुणी नगरसेवक इथं पक्षाचे नव्हते त्यावेळेस तीनच नगरसेवक होते आणि त्यावेळेस संघटना मजबूत करणं काम, कारण त्यावेळेस थोडीशी जी गळ लागली होती समजा की बाबा एकदम नर्वस होते की तीनच नगरसेवक निवडून आले, पण त्या पाच वर्षाच्या काळात युवा शक्तीला बरोबर घेऊन भरपूरसं काम मी त्यावेळेस केलेलं आहे. त्यामुळं पक्षाकडे सांगणं किंवा न सांगणं हे काय नाही, पक्षाला माहितीच आहे की हा त्या कॅपेबल माणूस असू शकतो किंवा उमेदवारी मागू शकतो. जरी परवा निरीक्षक येऊन गेलो येऊन गेले आणि त्यांची आमची भेट झाली नाही, त्यावेळेस बोलवलं नाही, तर त्या विषयाचं काय एवढं मोठं हे होणार नाही परिणाम कुठल्या गोष्टीवरती, कारण पक्ष संघटनेला माहिती आहे की हा जुना कार्यकर्ता आहे आणि पूर्वीपासून कार्य करत आलेला आहे आणि कधी वॉर्डात जरी नगरसेवक असलो तर हे वॉर्डापुरतं काम नाही केलं, ह्याला आपलं स्वतःचं घर समजलं आणि शहरासाठी काम करत गेलोय, कारण मोठा दृष्टिकोन ठेवला होता पहिल्यापासून. आणि शहरात ज्या ज्या जबाबदाऱ्या पक्षाने त्यावेळेस दिल्या, संघ परिवाराने दिल्या, तर त्या सर्व जबाबदाऱ्या आपण चांगल्या प्रकारे पार पाडलेल्या आहेत. म्हणजे कुठलंही काम असो, संघटनेचं असो किंवा स्वयंसेवक संघाचं काम असो, कारण मी स्वयंसेवक आहे एक स्वतः, तर कुठल्याही कामामध्ये कमी पडणार नाही अशा प्रकारचं मी काम करत आलेलो आहे. त्यामुळे पक्ष संघटनेला, वरती पदाधिकाऱ्यांना, मान्यवरांना माहितीच आहे की हा आपला पुढचा उमेदवार चेहरा असू शकतो किंवा चांगला कार्यकर्ता आहे म्हणून.
एका बाजूला तुम्ही उमेदवारी मागताय चिंचवड विधानसभा मतदारसंघातून, परंतु तुमचा जो महानगरपालिकेचा प्रभाग आहे तो, तो पिंपरी विधानसभेमध्ये जातो असं म्हणतात. मग चिंचवड विधानसभेशी तुमचा काय संबंध आहे असं बोललं जातं, तर या संदर्भात काय आपलं मत आहे?
माझा शहराशी संबंध आहे. मी या शहरामध्ये जन्माला आलेलो आहे, या शहराशी माझी नाळ जुळलेली आहे आणि मी शहर विकासाचंच काम करतोय. नगरसेवक जरी असलो तर मी कुठल्याही योजना राबवल्या तर त्या फक्त कधी वार्ड मर्यादित नाही राबवल्या, मी सगळ्यांसाठी खुल्या ठेवल्या. तर ज्या ज्या लोकांनी उपभोग घ्यायचा त्या ज्यावेळेस आधार कार्ड पहिलं आलं बनवायचं तर माझ्या प्रभागाची लोकसंख्या त्यावेळेस चाळीस हजार होती लोकसंख्या, आणि त्यातला मतदार काही अठ्ठावीस एक हजार होता. पण मी त्यावेळेस रामकृष्ण मोरे प्रेक्षागृहामध्ये कॅम्प लावला होता, सलग तीन महिने कॅम्प होता. तर तो कॅम्प माझा तीन महिने चालला, त्यावेळेस ऐंशी ते नव्वद हजार आपण आधार कार्ड काढून दिले. आणि त्यावेळेस कुठलंही असं हे नव्हतं की हे फक्त इथलेच पाहिजेत, चिंचवड विधानसभेतले असतील, भोसरीतले आले असतील, काही तळेगावचे लोक काय आलेत, रेल्वेने जाणारे येणारे होते, कामाला येणारे होते, सगळ्यांचं लावून. तर समाजसेवा हा दृष्टिकोन ठेवून मी समाजासाठी काम करतोय. तर सर्व समाज माझा आहे, सर्व शहर माझं आहे, मला ते स्वीकारल असं मला वाटतं. आणि राहिलं वॉर्डाचं आणि ह्याचा भाग, तर चिंचवड विधानसभेमध्ये माझा दोन हजार चौदाला पन्नास टक्के भाग होता मतदान. आता पण पन्नास टक्के चाळीस टक्के मतदान तिकडे येतच आहे आणि बाउंड्रीवरचं मतदान परत कमी जास्त होतच ते भाग असल्यामुळं. तर चिंचवड विधानसभेमध्ये माझा पूर्वीपासून संपर्क आहे, कारण माझे कामकाज पूर्वीपासून खालीच इकडच्याच भागात चालायचे. मित्र परिवार चांगला आहे, शैक्षणिक ज्या दोन तीन संस्था आहेत आमच्या मित्रांच्या आहेत तिथं संपर्क आहे आणि व्यवसायानिमित्त सतत माझा मित्रपरिवार तिकडेच असल्यामुळे तिकडे संपर्क आलाय. शिवाय आतापर्यंत महायुतीचं काम करत आलेलो आहे, त्यामुळं खासदारकीला जास्त संपर्क पडला आहे, जेणेकरून गजानन बाबर साहेब असताना काम केलेलं आहे, आप्पा बारणे असताना काम केलेलं आहे, प्रतिभाताई लोखंडे होत्या त्यावेळेस मी छोटा कार्यकर्ता होतो, फक्त झेंडा घेऊन फिरायचो, बाकी काय करत नव्हतो. तर ह्या माध्यमातून सतत संपर्क आलेला आहे. आणि जे मोठे मोठे समाज अध्यक्ष वगैरे आहेत, जे चांगल्या संस्था आहेत त्यांच्याशी संपर्क आहे. त्यामुळं असा काय मी चिंचवड विधानसभेला नौखा नाहीये. आणि गेली चौदा वर्ष पंधरा वर्ष मी काम करतोय नगरसेवक या नात्याने, तर सर्व मित्र मंडळी सगळीकडे भेटीगाठी चालूच आहेत. आणि शेवटी हे सगळं मित्र परिवारावरतीच आधारित आहे, संघटनेवरती आधारित आहे. तर संघटनेशी नाळ जोडलेली आहे माझी.
आपण भाजपकडून उमेदवारी मागतात, भाजपची मातृसंस्था आर एस एस आहे, तर त्यांच्याशी आपले किती नातं असं आहे आणि असे काही तीन चार काम आम्हाला सांगता येतील का की जे की तुम्ही कामं दृष्टी स्वरूपात तुम्ही केलेले प्रमुख कामं सांगता येतील?
वैयक्तिक कामं जर धरली तर मी दोन हजार सालापासून सामुदायिक विवाह सोहळा करतोय. गेली आठ दहा वर्ष सामुदायिक विवाह सोहळा केला, त्या माध्यमातून कमीत कमी शंभर ते दीडशे भगिनींना आपली भगिनी समजून त्यांचा विवाह लावून दिलेला आहे. तो विवाह थाटात लावून दिला आणि त्यांचा संसारही पुढे व्यवस्थित चालू आहे आणि आजही त्या लोकांशी माझा संपर्क चालू आहे. त्याच्यानंतर शिवशक्ती संगम असेल, मोठा कार्यक्रम झालता मारुंजीमध्ये, त्याच्यामध्ये सक्रिय सहभाग आहे स्वयंसेवक म्हणून. त्याच्यानंतर जे काय अभियान पक्षाकडून येतात, जसं नरेंद्र मोदी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त नमो सेवा सप्ताह पंधरवडा येतो, तर त्याचेही आपण सर्व कार्य केलेले आहेत. ज्या दिवशी मोदी साहेब पहिल्यांदा पंतप्रधान झाले आणि त्यावेळेस पेपरवाले किंवा सगळीकडे बातम्याच होत्या की एक चहा विकणारे व्यक्तिमत्व पण पंतप्रधान होऊ शकतं, तर त्यावेळेस पासूनच मी दोन हजार चौदा पासूनच नागरिकांसाठी गणेश उत्सवाच्या काळामध्ये सर्व लोकांचा रात्री उशिरापर्यंत विसर्जन मिरवणुका चालतात, तर त्यावेळेस खूप त्रास होतो, तर त्यावेळेस त्यांची चहा पाण्याची व्यवस्था आपण केली. त्या माध्यमातून दरवर्षी गणेश उत्सवामध्ये दहा ते पंधरा हजार लोकांना चहा पाण्याची व्यवस्था केली जाते. आणि इतर भरपूर असे कार्यक्रम आहेत जे पक्षाकडून आलेले आहेत, ते सर्व कार्यक्रमामध्ये सक्रिय सहभाग आहे. घर चलो अभियानाला पण सर्व समाजाला एकत्र घेतलं, सर्व समाजांचे नेतृत्व तिथं गोळा करून आपण त्यांच्याही माध्यमातून घर चलो अभियानही सक्सेस केले.